नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. बावीस एप्रिलला काश्मीरमध्ये पहलगाममध्ये हल्ला झाला. या दहशतवादी हल्ल्याला आता दहा दिवस उलटत आहेत आणि त्यानंतर आता पाकिस्तान आणि भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणार आहे किंवा एक युद्ध छेडलं जाणार आहे लवकरच. भारत पाकिस्तानला जशाच तसं उत्तर देणार आहे. या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या येतात, या संदर्भात चर्चा होतीये. मात्र असं होत असतानाच आणखीन एक मोठी बातमी येते. गेल्या दहा दिवसामध्ये म्हणजे बावीस तारखेला हा हल्ला झाल्यानंतर आज तागायत एका वेगळ्या माध्यमातून भारताला लक्ष्य केलं जात आहे, टार्गेट केलं जात आहे आणि ते एक मोठं आव्हान आता भारतासमोर असणार आहे. यापूर्वी आपण बघतोय की युद्ध हे कायमच जमिनीवर लढलं जायचं, युद्ध हे आकाशातून लढलं जायचं किंवा पाण्याच्या माध्यमातून लढलं जायचं. मात्र आता जसजसं टेक्नॉलॉजी विकसित होते तसतसं युद्धाचे वेगवेगळे प्रकारही बदलत आहेत. आपण बघतोय की आता राजनैतिक दृष्ट्या पण कुठेतरी कोंडी केली जाते, तोही एक युद्धाचा भाग आहे. एकमेकां म्हणजे शत्रूला एक आव्हान देण्याचा प्रकार असतो. मात्र आता आणखी एक युद्धाचा प्रकार सध्या विकसित होतोय किंवा त्या प्रमाणे युद्ध म्हणजे जगभरात त्या प्रकारे आता युद्ध केलं जात आहे आणि तो प्रकार आहे सायबर युद्धाचा. सायबर युद्ध म्हणजे थेट तुमच्या टेक्नॉलॉजीवर अटॅक करायचा, कारण आता प्रत्येक गोष्ट ही या कम्प्युटरवर अवलंबून आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वेबसाईट, प्रत्येकाचा डेटा हा सगळा इथे असतो, एका कम्प्युटरमध्ये असतो आणि त्याच्यावरच अटॅक करायचा. ज्या नाड्या आहेत, देशाच्या खूप महत्त्वाचा डेटा आहे, महत्त्वाची टेक्नॉलॉजी आहे, महत्त्वाची सगळी संसाधनं ज्याच्यावर चालतायत त्यावर अटॅक करायचा आणि त्याद्वारे त्या देशाला टार्गेट करायचं, असा एक वेगळा युद्धाचा प्रकार सध्या प्रचलित होतोय. आणि तशाच रीतीनं भारताला आता हे आव्हान देण्याचा प्रयत्न होतोय. फक्त पहलगाम हल्ल्यावर हे सगळे दहशतवादी थांबलेले नाहीये, तर वेगवेगळ्या प्रकारे भारताला त्रास देण्याचा प्रकार केला जातो आणि त्यापैकी हा सायबर हल्ल्याचा प्रकार बावीस तारखेनंतर वाढलेला आहे. किती हल्ले झालेले आहेत गेल्या काही दिवसांमध्ये, तर दहा लाख हल्ले झालेले आहेत. भारताच्या वेगवेगळ्या वेबसाईट्स हॅक करण्याचा प्रयत्न झालेला आहे. मग रेल्वे असो, बँकिंग असो किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असो, हे ज्या मूलभूत गोष्टी आहेत, ज्या जनसामान्यांशी निगडीत गोष्टी आहेत, त्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या हल्ल्याचा प्र म्हणजे हे हल्ले नेमके कुठून होत आहेत किंवा हे हल्लेखोर नेमके कोण आहेत, कशा स्वरूपाचे हे हल्ले असतात आणि हे हल्ले एवढ्या काही दिवसांमध्ये कशा रीतीनं वाढलेले आहेत आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो, या सगळ्याचा आढावा या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचा आहे. आणि या संदर्भात तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही देखील विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुमची काही मतं असतील तर ती देखील तुम्ही नक्की नोंदवू शकता. तर थेट आपण जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी दीपेश त्रिपाठी आपल्यासोबत जॉईन झाले आहेत, थेट दीपेशकडे जाणार आहोत आपण. दीपेश, आता जशी मी एक प्राथमिक माहिती दिली आहे की गेल्या दहा दिवसामध्ये जवळपास दहा लाख हल्ले झालेले आहेत. हे कशा स्वरूपाचे हल्ले होते, कुठल्या कुठल्या आस्थापनांवर झालेले हल्ले होते आणि आणखी काय या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती आहे?
माधवी, निश्चितच जसं तू सांगितलंस की आधी जे युद्ध आहे ते जमिनीवर, आकाशात किंवा पाण्यात लढलं जायचं, मात्र आता एक नवीन प्रकारचं युद्ध सध्याच्या आधुनिक युगात आपण पाहतोय ते म्हणजे सायबर वॉरफेअर. जसं महाराष्ट्र सायबरने या सायबर हल्ल्यांना एक नाव दिलेलं आहे की हे चार भिंतीच्या आत बसून लढलं जातं, याच्यामध्ये आपला शत्रू कुठे असतो, काय असतो हे लगेच कळत नाही, याला काही वेळ लागतो. मात्र ते कळल्यानंतरही त्या शत्रूपर्यंत पोहोचणं खूप सोपं नसतं, खूप ती मोठी प्रोसेस असते. असं अशाच काही प्रकारचा हल्ला जो आहे तो भारतीय सायबर या सायबरवर झालेला आहे, आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तेवीस तारखेनंतर भारतावर दहा लाखपेक्षा जास्त सायबर हल्ले झालेले आहेत. पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता त्याच्यानंतर महाराष्ट्र सायबरने एक रिपोर्ट तयार केला होता, त्याला इकोज ऑफ पहलगाम असं त्या रिपोर्टला नाव देण्यात आलं होतं. ज्या रिपोर्टमध्ये त्यांनी जे सायबरवर किंवा जे सोशल मीडियावर सध्या काय चाललं आहे, कशा प्रकारे चाललं आहे, सायबर सिक्युरिटीवर या सगळ्यांचा एक आढावा घेतला होता, सगळ्यांचा एक अभ्यास केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांना असं आढळून आलं की दहा लाखपेक्षा जास्त हल्ले पुलव तेवीस एप्रिलनंतर मा भारतावर झालेले आहेत. यामध्ये सगळ्यात मोठी बाब म्हणजे माधवी की बहुतांश हल्ले जे आहेत ते यशस्वी झालेले आहेत. म्हणजे जो त्यांचा मानस होता, सायबर हल्लेखोरांचा जो उद्देश होता तो कुठेतरी साध्य झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. मात्र काही सायबर हल्ले असे सुद्धा आहेत ज्यांना रोखण्यामध्ये सायबर विभागाला जे आहे ते यश प्राप्त झालेलं आहे. मात्र तरीसुद्धा ही एक खूप मोठी चिंतेची बाब आहे, कारण सध्या डिजिटल युग आहे, डिजिटल युगाकडे आपण वाटचाल करतोय, सगळं काही डिजिटल होतं आहे, आपली सगळी माहिती, इत्थंभूत माहिती आपली सगळी सोशल मीडियावर, नेटवर, सायबरवर अवेलेबल आहे आणि अशा वेळेला अशा प्रकारचे हल्ले होणं ही खूप गांभीर्याची गोष्ट मानली जात आहे. सायबर चा जो अहवाल आहे त्याचे काही फाइंडिंग्स जे आहेत ते मुंबई तकच्या हाती लागलेले आहेत. जे आपले सूत्र आहेत सायबर विभागातले, महाराष्ट्र सायबर सेलचे, त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या दहा दिवसांमध्ये हे हल्ले वाढलेले आहेत आणि हे हल्ले जे आहेत ते विविध देशांमधनं होत आहेत, म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश, इंडोनेशिया अशा विविध देशांमधून हे हल्ले जे आहेत ते केले जात आहेत. याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जे एक नाव समोर येते ते म्हणजे टीम इन्सेन पी के हा Pakistani advance persistent threat group आहे, ज्याने सर्वाधिक जास्त हल्ले भारताच्या सायबर वर केलेले आहेत. म्हणजेच जे रेल्वे यंत्रणा असेल, बँकिंग सेक्टर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, जे अन्य सरकारी खाते असतील त्यांच्या संबंधित जे काही डिजिटल डेटा असेल, सायबरवर जे काही उपलब्ध माहिती असेल भारतीय सरकारची किंवा राज्य शासनाची, त्या सगळ्यांवर हे हल्ले करण्यात आलेले आहेत. तर फक्त याच्यामध्ये जो पाकिस्तानचा हा ग्रुप आहे तोच सक्रिय नाही, तर एक हल्ल्यांच्या वेबसाईटमध्ये C M S एक्सप्लॉयटेशन आणि कमांड अँड कंट्रोल ॲक्ट समावेश याचाही समावेश आहे, जो बांगलादेशमध्ये असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती सायबर विभागाला मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने हे हल्ले रोखण्यासाठी सायबर सायबर विभागाकडनं जे आहे ते प्रयत्नसुद्धा सुरू झालेले आहेत. इतकंच नाही तर आत्तापर्यंतच्या या हल्ल्यांमध्ये माधवी, जे प्रायव्हेट सेक्टर असतील किंवा सरकारी खाते असतील या दोन्हींनाही लक्ष केलं गेलेलं आहे. म्हणजे याआधी आपण पाहिलेलं होतं की जे सरकारी खाते होती त्यांना जास्त करून लक्ष केलं जायचं, त्यांना टार्गेट केलं जायचं, जेणेकरून सर जेणेकरून सरकारची जी यंत्रणा आहे ती कुठेतरी कमकुवत होईल. मात्र यावेळेला जे प्रायव्हेट सेक्टर्स आहेत त्यांनाही काहीशांना टार्गेट केलं गेलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सायबरने यावर एकदम बारीक लक्ष ठेवलेलं आहे. तसंच केंद्र सरकारकडे सुद्धा अपील केलेली आहे की या संदर्भात काहीतरी कठोर पावलं उचलावी, कारण माधवी आपण जर पाहिलं तर आपली सायबर सिक्युरिटी जी आहे ती कुठेतरी कमी पडत आहे. अजूनपर्यंत अशा प्रकारच्या हल्ल्यांना रोखण्यासाठी किंवा यांच्यापासून जे होणारं नुकसान आहे त्यांना त्यांचा त्यांचा परिणाम कुठेतरी कमी करण्यासाठी ह्यासाठी सायबर सिक्युरिटी आहे, सायबर यंत्रणा जी आहे ती कुठेतरी कमी पडत आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही सशक्त करण्याची फार गरज आहे. तर दुसरीकडे सायबर विभागाकडे हे सध्या दुहेरी काम लागलेलं आहे, म्हणजे त्यांना आता दुफळीवर चालावं लागणार आहे, कारण एकीकडे हे हल्ले तर सुरूच आहेत परदेशातून, जेणेकरून भारताची अर्थव्यवस्था कमकुवत व्हावी, भारताचं सरकार कुठेतरी कमजोर व्हावं, तर दुसरीकडे अंतर्गत जे सायबर फ्रॉड्स चाललेले आहेत तेही रोखण्याचं काम सध्या सायबर विभागाकडे आहे. आणि त्यांच्याकडे सगळ्यात मोठ्या मोठा जो प्रश्न आहे तो म्हणजे मनुष्यबळाचा, कारण त्यांच्याकडे पुरेसा मनुष्यबळ नाही. कारण माधवी, एक उदाहरण आपण द्यायचं झालं तर समज एखाद्याबरोबर जर सायबर फ्रॉड झाला, ती केस डिटेक्ट केली तर तो आरोपी कुठेतरी बाहेर राज्यात बसलेला असतो. त्या आरोपीला पकडण्यासाठी तीन ते चार लोकांची टीम, पाच लोकांची टीम ते ते राज्यात जाते, काही दिवस तिथे राहावं लागतं. तो आरोपी तिथे नसेल तर त्या ठाव ठिकाणा शोधावा लागतो, त्याला अटक केल्यानंतर त्याला आणणं, त्याला कोर्टात हजर करणं, त्याच्या विरोधात साक्ष जमा करणं आणि साक्ष जमा करून ती केस चालत राहते, त्या केसचा आढावा घेणं. आणि त्याच्यामुळे जर ही फक्त एका केसची गोष्ट झाली, अशा कितीतरी केसेस आहेत, लाखोंमध्ये अशा केसेस आहेत जे सध्या सायबर विभागाकडे आहेत. त्याच्यामुळे अशा वेळेला अजून एक सायबर हल्ला होणं आणि तो रोखण्यासाठी सायबर विभागाकडे पुरेसा मनुष्यबळ नसणं, पुरेशी टेक्नॉलॉजी नसणं ही एक खूप मोठी गांभीर्याची गोष्ट आहे माधवी.
अर्थात आता आपण ए आयच्या बद्दल बोलतो आणि अशा वेळी जर असे cyber attack होत असतील आणि त्यामुळे थेट देशाच्या इंटिग्रिटीवर, देशाच्या महत्त्वाच्या माहितीवर हल्ला होत असेल, महत्त्वाचा डेटा चोरला जात असेल, हॅक होत असेल, तर ती खूप गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे. त्यामुळे आता उपाययोजना कशा केल्या जात आहेत, जे या सगळ्या विभागाचे प्रमुख आहेत yashasvi yadav यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे? हा अहवाल तू जसं म्हणलास केंद्र सरकारलाही सादर करण्यात येतो आहे. काय उपाययोजना केल्या जाणार आहेत आणि हा हल्ला, अशा प्रकारचे हल्ले कसे रोखले जाणार आहेत आणि अशा कुठल्या कुठल्या संस्था आहेत, म्हणजे काही आर्मीच्या पण संस्था आहेत की ज्याच्यावर अटॅक झालेला आहे, त्या कुठल्या संस्था आहेत आणि त्यामागे नेमका काय उद्देश असू शकतो?
माधवी, निश्चितच आपण जसं सांगितलं की यावेळेला सरकारी आणि काही खाजगी डिजिटल डेटा सायबर यंत्रणा आहे ज्यांच्या ज्यांना लक्ष केलं गेलेलं आहे, ज्यांच्यावर हल्ला केला गेलेला आहे. मात्र याची संपूर्ण यादी अद्याप हाती लागलेली नाही आहे. पण जसं आपण सांगितलं, दहा लाखपेक्षा जास्त हल्ले या प पहलगाममधील हल्ल्यानंतर भारतावर सायबर हल्ले झालेले आहेत. त्याच्यामुळे हे ही एक खूप मोठी गोष्ट आहे. हा खूप मोठा आकडा आहे, कारण गेल्या काही वर्षांपासून इतक्या मोठ्या प्रमाणात असे हल्ले, सायबर हल्ले सध्या पाहायला मिळाले नव्हते. त्याच्यामुळे जसं आपण सांगितलं, सरकारी खाते असतील, खाजगी खाते असतील, त्या सगळ्यांना लक्ष केलं गेलेलं आहे. तसंच यावर काय उपाययोजना असेल याच्यावर सुद्धा गांभीर्यपूर्वक जो विचार आहे, पाऊल जे आहे ते उचललं जात आहे, गांभीर्यपूर्वक विचार केला जातोय. जे तज्ज्ञ आहेत सायबरचे त्यांच्या त्यांची मदत घेतली जात आहे की कशा प्रकारे अजून कसे आपण सायबर सिक्युरिटी जी आहे ती अजून आपण खंबीर बनवू शकतो, अजून ती मजबूत बनवू शकतो, जेणेकरून असे हल्ले भविष्यात आपल्याला टाळता येतील. या हल्ल्यांपासून होणारं नुकसान किती मोठ्या प्रमाणात, जितक्या प्रमाणात कमी करता येईल ते कमी करता यावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच जे गुड सायबर हॅकर्स आहेत, म्हणजे जे सायबर हॅकर्स आहेत पण ते प्रशासनाला मदत करण्यासाठी सायबर हॅकिंग करतात किंवा सरकारला मदत व्हावी, देशाच्या सुरक्षेसाठी जे काम करतात त्यांचीसुद्धा मदत घेतली जात आहे. कारण कसं आहे माधवी, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत चाललेली आहे आणि या नवीन टेक्नॉलॉजीला या नवीन टेक्नॉलॉजीसोबत समांतर राखण्यासाठी जी आजची पिढी आहे, युवा पिढी आहे, जी सारखी टेक्नॉलॉजीमध्ये कुठे ना कुठे निगडीत असते, त्याशी त्याच्याशी जुळलेली असते, त्यांचीसुद्धा अशा लोकांची मदत जी आहे तो घेण्याचा सुद्धा विचार सायबर विभागाकडनं केला जातोय. तसंच महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्याकडनं सुद्धा या प्रकरणात विविध पावले उचलली जात आहेत. मात्र याचा परिणाम भविष्यात काय होतो, किती सकारात्मक रीत्याने आपल्याला ते परिणाम पाहायला मिळतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. माधवी
आपण cyber attack विषयी बोलतोय, मात्र सायबर युद्धाचा उल्लेख या रिपोर्टमध्ये आहे, या अहवालामध्ये आहे. तर काय असं सायबर युद्ध म्हणजे असे किती प्रमाणामध्ये हल्ले झाले तर त्याला सायबर युद्धाचं नाव दिलं जातं आणि असं युद्ध यापूर्वी कधी झालं होतं का, की हा भारतावर झालेला इतका मोठा पहिलाच अटॅक आहे? या संदर्भात काही रिपोर्टमध्ये माहिती आहे?
माधवी, निश्चितच दहा लाखपेक्षा जर जास्त हल्ले फक्त पहलगाम हल्ल्यानंतर झाले असतील तर हा सगळ्यात मोठं युद्ध, सायबर युद्ध आपल्याला असंच म्हणावं लागेल. आणि सायबर युद्ध म्हणजे जसं आपण सांगितलं, हा सुद्धा एक आजच्या टेक्नॉलॉजीच्या काळातला एक युद्धाचाच प्रकार आहे, जिथे आपल्याला शत्रू आपला दिसत नाही, मात्र शत्रूचं जे मानस असतं, त्याचा जो उद्देश असतो तो अगदी तो काही मिनिटात किंबहुना काही सेकंदांमध्ये तो पूर्ण करतो. म्हणजे त्याचा उद्देश हेच असतं की एखाद्या सरकारचा, एखाद्या खाजगी व्यक्तीचा किंवा खाजगी सेक्टरचा डेटा जो आहे तो चोरावा, त्याच्यापासून त्याला कसं डॅमेज करता येईल, कसं नुकसान करता येईल, तो जास्तीत जास्त त्यांचा प्रयत्न असतो आणि हे अगदी काही सेकंदांमध्ये होतं. त्याच्यामुळे जोपर्यंत डेटा लीक झाला आहे किंवा cyber attack झाला आहे किंवा आपली सायबर सिक्युरिटी जी आहे ती ब्रीच झालेली आहे ती आपल्याला व्यवस्थित करायची आहे किंवा तो सायबर ब्रीचपासून जो डेटा आहे तो सुरक्षित कसा ठेवता येईल हे कळेपर्यंत कधी कधी खूप उशीर झालेला असतो माधवी. त्याच्यामुळे या दृष्टीने सुद्धा जी महत्त्वाची पावले आहेत ती उचलली जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं माधवी, जसं आपण सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं जे एक आहे टेक्नॉलॉजी, कारण सायबर जे सायबर जो अटॅक असतो किंवा cyber war जे आपण म्हणतोय सध्या, ते अतिशय टेक्नॉलॉजीचा वापर करतात. म्हणजे त्यांच्याकडे इत्थंभूत टेक्नॉलॉजी माहि टेक्नॉलॉजीची माहिती असते. म्हणजे आज जर एखादी टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली असेल किंवा आली असेल तर त्यांच्याकडे तीही माहिती असते, ते कशी वापरायची, त्याच्या त्याचा वापर कसा करावा, त्याच्यापासून कसं नुकसान करता येईल, कसं त्याच्यापासून वाचता येईल, या सगळ्या गोष्टी आहेत जे सायबर हॅकर्स असतात किंवा जे सायबर अटॅकर्स असतात ते याचा अभ्यास करत असतात, दिवसभर याच्यातच ते गुंतून कुठे ना कुठे असतात. त्यामुळे अशा लोकांना जर टॅकल करायचं असेल, अशा लोकांना कुठेतरी रोखायचं असेल तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की याच्यापासून काहीतरी एक अशी यंत्रणा उभी करायला हवी की जेणेकरून हे cyber attack आहे किंवा से ज्याला आपण म्हणतो security breach, cyber security breach जी आहे ती कुठेतरी होणार नाही, यासाठी एक अशी यंत्रणा उभी करावी लागेल. आणि त्यासाठीच आपण जसं सांगितलं की प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत, विविध लोकांचे, तज्ज्ञांचे तज्ज्ञांकडनं माहिती घेतली जात आहे, त्याचप्रमाणे टेक्नॉलॉजीसुद्धा डेव्हलप केली जात आहे. त्यामुळे सायबर सिक्युरिटी हा सध्याच्या घडीतला एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे माधवी.
अर्थात खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि अर्थात या सगळ्या रिपोर्टनंतर कशी खबरदारी घेतली जाते, सायबर सिक्युरिटीच्या दृष्टीनं काही प्रयत्न अधिकचे केले जातात का हे बघणे महत्त्वाचं आहे. दीपेश, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं आपल्याला दीपेशनंही माहिती दिलेली आहे की जवळपास गेल्या दहा दिवसामध्ये दहा लाख एवढे हल्ले झालेत. दहा लाख वेगवेगळ्या वेबसाईट्स असतील, वेगवेगळे आपण म्हणू शकतो की आस्थापना असतील, वेगवेगळ्या पोर्टल्स असतील, तर त्याच्यावर हल्ला झालाय. कुठल्या कुठल्या पोर्टलवर हल्ला झालेला आहे तर आर्मीच्या वेगवेगळ्या पोर्टलवर हल्ला झालेला आहे, ज्यामध्ये आर्मी कॉलेज ऑफ नर्सिंग असेल, सैनिक वेलफेअर असेल किंवा आर्मी पब्लिक स्कूलच्या वेगवेगळ्या वेबसाईट्स असतील, या हॅक करण्याचा प्रयत्न झालाय, याच्यावर cyber attack झालेला आहे. त्यासोबतच आणखी कुठे अटॅक झालेला तर रेल्वेज, बँकिंग, इन्फ्रास्ट्रक्चर, गव्हर्नमेंटचे जे पोर्टल असतात, शासनाचे जे पोर्टल असतात, वेगवेगळे शासकीय वेबसाईट्स असतात, या सगळ्यावरही cyber attack झालेला आहे. त्यामुळे जे जसं मी मगाशी म्हटलं की जनमानसाशी निगडीत, आपल्या रोजच्या जगण्याशी निगडीत या सगळ्या वेबसाईट्स आहेत किंवा आपल्या रोजच्या सामान्य लोकांवर थेट एफेक्ट होणाऱ्या या वेबसाईट्स आहेत, त्यांच्या रोजच्या वापरातल्या वेबसाईट्स आहेत, त्या हॅक करण्याचा, त्याला हल्ला करण्याचा, त्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न या सायबर अटॅकच्या माध्यमातून झालेला आहे.
जसं दीपेशने आपल्याला सांगितलं की यातले काही अटॅक, काही हल्ले रोखण्यामध्ये यश आलंय, मात्र काही हल्ले हे झालेले आहेत, त्या वेबसाईट्स हॅक झालेल्या आहेत आणि तिथे एक मोठा फटका बसलेला आहे आपल्याला. त्यासोबतच आता हे हल्ले कुठून कुठून झाले तर त्यापैकी सगळ्यात मोठा जो सहभाग आहे, जो सगळ्यात मोठा जो कट आहे तो पाकिस्तानवर असल्याचं दिसतंय. कारण Pakistani A P T advance persistent threat नावाचा एक ग्रुप आहे पाकिस्तानमधला, या ग्रुपच्या माध्यमातून सगळ्यात जास्त हल्ले झालेले आहेत. त्यामुळे याही गोष्टीमध्ये पाकिस्तानचाच हात आहे, पाकिस्तानकडूनच अशा प्रकारचे सायबर अटॅकही घडवून आणले जातात अशी माहिती समोर येते आहे. आता त्यासोबतच कुठले कुठले इतर देश आहेत तर पूर्व मध्यचे काही देश असेल, मोरोक्को आहे, इंडोनेशिया आहे, मिडल ईस्टमध्ये वेगवेगळे देश आहेत, या सगळ्या देशांचाही सहभाग आहे अशा प्रकारे cyber attack करण्यामागे, तर तोही ती एक मोठा भाग आहे. आणि अर्थातच आता भारताकडनं हे हल्ले परतून लावण्यासाठी किंवा या हल्ल्याला एक एक प्रत्युत्तर देण्याच्या दृष्टीने देखील काही महत्त्वाची पावलं उचलली जाऊ शकतात. आता जसं मी मगाशी उल्लेख केलेला होता की आजकालची युद्ध ही फक्त जमिनीवर सैनिकांच्या माध्यमातून किंवा पाण्यातून, नेव्हीच्या माध्यमातून, हवेतून, विमान किंवा आपलं जे हवाई दल आहे त्याच्या माध्यमातून होत नाहीत, तर सायबर युद्धाची एक टांगती तलवार सध्या जगभरामध्ये आहे. ही युद्ध वेगवेगळ्या देशांमध्ये सुरू आहेत, आत्ताही सुरू आहेत. cyber war हे खूप अत्याधुनिक वॉर आहे, एका युद्धाची एक नवीन कार्यप्रणाली आहे आणि अर्थातच चीन हा या सगळ्यामधला एक महत्त्वाचा देश आहे ज्याच्यासाठी भारत हे कायमच टार्गेट असतं. तर अमेरिका इतकाच भारत हा चीनसाठी एक टार्गेट ठरलेला आहे cyber war करण्यासाठी. आणि कोरोना काळामध्ये खरं तर या सायबर अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण कोरोना काळामध्ये कोणी फिजिकली अटॅक करू शकत नव्हतं, त्या काळामध्ये cyber war हे जास्त इंट्रोड्यूस झालं किंवा त्याचं प्रमाण वाढलं आणि त्यानंतर आता अशा रीतीनं cyber attack होऊ लागलेले आहेत. आणि खरं तर वेगवेगळ्या देशांमध्ये सध्या याचं प्रमाण वाढलेलं आहे. जसं मी म्हटलं की अमेरिकेवर अशा प्रकारचे cyber attack होतात, मात्र भारतामध्ये देखील अशा प्रकारचे सायबर अटॅकची काही उदाहरणं आहेत. रशियन सरकारनं हॅकिंग कम्युनिटीला हाताशी धरून पार्लमेंट, मंत्रालय, बँका, वृत्तपत्रे, प्रसार यंत्रणा, इंटरनेट हे सगळं बंद पाडलेलं होतं दोन हजार सात साली इस्टोनियाचे, तर ते एक सायबर अटॅकचं एक उदाहरण होतं. अशा प्रकारचे काही cyber attack, सायबर युद्ध ही या आधी देखील झालेली आहेत आणि जसं मी म्हटलं की कोरोना काळात त्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आता आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील या गोष्टीची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली आहे आणि या संदर्भात कसा अटकाव करायचा किंवा सायबर हल्ला रोखण्यासाठी काय उपाययोजना करायच्या या संदर्भातही आंतरराष्ट्रीय स्तरावर एक वेगवेगळं विचारमंथन सुरू आहे. मात्र भारतासारख्या देशाला त्याचा आता फटका बसतो आहे, जेव्हा की एका बाजूला वेगवेगळ्या माध्यमातून पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न होतोय. आपण पाकिस्तानचं पाणी अडवण्याचा प्रयत्न करतोय, राजनैतिकदृष्ट्या पाकिस्तानवर कुठेतरी सर्व बंधन आणण्याचा प्रयत्न करतोय. मात्र सायबर हल्ले रोखणं, हे cyber war रोखणं हे खूप मोठं चॅलेंज असणार आहे भारतासमोर. आता ते चॅलेंज कसं कशा रीतीने त्याचा सामना केला जातो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्यासाठी आपल्याला काही काय थांबावं लागणार आहे. मात्र आता जो काही धक्कादायक अहवाल आलेला आहे सायबर सेलचा, महाराष्ट्राच्या सायबर सेलचा हा जो काही धक्कादायक अहवाल आलेला आहे तो खरं तर सरकारला चिंतेत टाकणारा असणार आहे. मात्र अर्थातच महाराष्ट्रामध्ये देखील खूप टेक्नॉलॉजी विकसित झालेली आहे, भारतामध्ये देखील खूप तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. त्यामुळे अशा रीतीनं पाकिस्तानला याही माध्यमातून तोडीस तोड उत्तर देण्यासाठी प्रयत्न नक्कीच केले जातील. मात्र नेमकं काय घडतंय, आपण जे काही काश्मीरमध्ये काय घडतंय हे वारंवार त्याचे अपडेट्स घेतोय किंवा जैसलमेरमधून एनआयएने एकाला अटक केली आहे, एनआयए कडनं कशा रीतीनं या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे या संदर्भात आपण बोलत असताना एक वेगळं माध्यम आहे, वेगळ्या पद्धतीनं कशा कुरघोड्या सुरू आहेत हे जाणून घेण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्या नव्या पद्धतीबद्दल, युद्धाच्या नव्या पद्धतीविषयी काय वाटतं किंवा या सायबर वॉरच्या माध्यमातून खरंच भारताला डॅमेज करण्याचे जे काही मनसुबे आहेत ते यशस्वी होतील असं वाटतं का? तुमची मतही तुम्ही कमेंट करून नक्की नोंदवू शकता. मात्र हा cyber attack असो किंवा सध्या काश्मीर खोऱ्यामध्ये जे काही एनआयए कडनं तपास सुरू आहे त्या संदर्भातले अपडेट्स असो, या सगळ्या अपडेट्स तुम्हाला मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये, मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. त्यासोबतच राज्याच्या राजकारणामध्ये काही घडामोडी घडतात, या सगळ्या घडामोडींचं विश्लेषणही तुम्हाला मुंबई तकवर वेळोवेळी पाहता येईल. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, सविस्तर बातम्यांसाठी या वेबसाईटलाही फॉलो करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबणार आहे. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.